आई बहिणीवरून शिव्या दिल्याबद्दल मनोज जरांगेंनी माफी मागितली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकार आणि मराठा आंदोलकांमधलं अंतर वाढलं होतं, पण आता जरांगेंनी आपली आक्रमक भूमिका काहीशी नमती घेतली आणि त्यामुळे जरांगेंविरुद्ध फडणवीस हा वादही सध्या तरी शांत झाल्याचं चित्र आहे. पण जरांगेंनी जी वक्तव्य केली त्यातून राजकीय वास येत असल्याची टीका होत होती आणि यातच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना एक सल्ला दिलाय. आता आंबेडकरांचा सल्ला जरांगेंना अडचणीत आणणार का? आंबेडकरांमुळे जरांगे गोत्यात येणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मराठा आरक्षणाची लाट उसळून आता आठ महिने पूर्ण होत आहेत. आंदोलनाबद्दलची सहानुभूती शिखरावर होती. अशा जरांगेंनी आपलं उपोषण एकाएकी स्थगित केलं. महाराष्ट्रभर दौरे करणार असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. लोकसभा निवडणुका काही महिन्यावर आहेत, त्यामुळे जरांगेंच्या दौऱ्यांचा, त्यांच्या भाषणाचा परिणाम हा राज्याच्या राजकारणावर होणार हे मात्र निश्चित मानलं जातंय. शिवाय सरकार आणि जरांगेंमधील सूर जुळत नाहीयेत. फडणवीस जरांगेंच्या फैलावर आहेत. जरांगे राजकीय भूमिका घेत असल्याचा टीका जनमानसात रुळल्यात. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत उडी घेण्यासाठीचं सकारात्मक वातावरण जरांगेंसाठी निर्माण झाल्याचं बोललं जातंय आणि प्रकाश आंबेडकरांनी याबद्दल विधान करून नव्या चर्चांना तोंड फोडले. जरांगेंनी निवडणूक लढण्याचा सल्ला आंबेडकरांनी दिलाय. आता आंबेडकर नेमकं काय म्हणाले ते बघू. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश आंबेडकर हे कार्यकर्त्यांची बांधणी करतात, यासाठी ते राज्यभर दौरे करतात. त्यांची सत्ता परिवर्तन महासभा नुकतीच पार पडली. या सभेत त्यांनी सध्याच्या घडीच्या हॉट टॉपिकला हात घातला. जरांगेंविरुद्ध सरकारवाद सध्या शिखरावर आहे. जरांगे राजकीय भूमिका घेत असल्याची टीका होतीये. अशात प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, राज्यात उभं केलेलं हे मराठा आंदोलन जिरवायचं नसेल तर तुम्हाला निवडणुकीत उभं राहिल्याशिवाय पर्याय नाही. आंबेडकर पुढे म्हणाले की आरक्षणाचा प्रश्न शांततेत सोडवता आला असता, पण ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद लावलाय. वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. हे सांगताना त्यांनी जरांगेंना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले की मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत, पण माझा जरांगे पाटील यांना प्रेमाचा सल्ला आहे की आता उभं केलेलं आंदोलन जिरवायचं नसेल तर तुम्हाला निवडणुकीत उभं राहिल्याशिवाय पर्याय नाही. मग आता प्रश्न असा आहे की आंबेडकरांचा सल्ला जरांगे खरंच मनावर घेणार का? आता बघा, मराठा समाजाच्या ओबीसी करणासाठी जरांगे लढा देत आहेत. विविध टप्प्यात जरांगेंचं उपोषण झालं. या दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी वारंवार मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. प्रकाश आंबेडकरांकडून कायदेशीर बाबींच्या सहकार्याबद्दलची गरज जरांगेंनी अनेकदा बोलून दाखवली होती. जरांगेंच्या आंदोलनादरम्यान प्रकाश आंबेडकरांकडून अनेक विधानं करण्यात आली.
मराठा आरक्षणाचा तिढा सोडवू शकतो, सरकारनं चर्चेला बोलवावं असं विधान त्यांनी केलं होतं. मात्र त्यांना जरांगे किंवा सरकार दोघांनीही प्रतिसाद दिला नाही. जरांगे भुजबळ वाद पेटला होता. याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी एकाएकी भुजबळांवर टीका केली. भुजबळांनी माझ्या नादाला लागू नये असं त्यांचं विधान होतं. पुढे जरांगेंच्या सभेच्या खर्चाचा मुद्दा भुजबळांनी उचलला. यावर उत्तर जरांगेंकडून अपेक्षित असताना प्रकाश आंबेडकरांनी भुजबळांच्या संपत्तीचा हिशोब मागितला होता. जानेवारी महिन्यात जरांगे वाशीच्या दिशेनं आपला मोर्चा घेऊन निघाले. या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा मुक्काम पडत होता आणि सोबतच सरकारच्याही अडचणी वाढत होत्या. अशात प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना सल्ला दिला. ते म्हणाले की जरांगेंनी जेवणाची काळजी घ्यावी, त्यांच्या जेवणात जुलाबाचं औषध टाकलं जाऊ शकतं. आंबेडकरांच्या या वक्तव्यावर जरांगेंकडून आणि सरकारकडून प्रतिक्रिया आली नाही. पुढे मोठा काळ गेला. चार दिवसांपूर्वी जरांगेंनी सरकारवर आरोप केले. सलाईनमधून विष देऊन त्यांना मारण्यात येणार असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. प्रकाश आंबेडकरांच्या घातपाताच्या थेरीचीच री जरांगेंनी पुढे ओढल्याचं पाहायला मिळालं. आता मात्र जरांगेंनी निवडणूक लढण्याचा सल्ला आंबेडकरांनी दिलाय. जरांगेंनी या दिशेनं पावलं उचलल्यास सत्ताधाऱ्यांचे आरोप खरे सिद्ध होऊ शकतात. त्यामुळे आंबेडकरांचा सल्ला जरांगेंना गोत्यात आणणारा ठरणार असल्याची चर्चा आहे. पण खरंच आंबेडकरांचा सल्ला मनावर घेऊन जरांगे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का? आणि असं झालं तर खरंच जरांगे गोत्यात येणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.